नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत बिग बॉस मराठीसाठी गुलीगत सूरज चव्हाण, संजय दादा आणि घनश्याम दरोडे यांना किती मानधन मिळाले. बिग बॉस मराठीचा पहिला आठवडा फारच मनोरंजक ठरला. स्पर्धकांचा वाद आणि कल्ला पाहायला मिळाला. पहिल्या आठवड्यात निक्की तांबोळीने चांगलाच ड्रामा केला. पहिल्याच दिवसापासून निक्की तांबोळीने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्यासोबत वाद घालण्यास कोणतीच कसर शिल्लक ठेवली नाही. बिग बॉस मराठीच्या पहिल्या आठवड्यात भांडणे, नॉमिनेशन, टास्क आणि पहिलं नॉमिनेशन पाहायला मिळालं. बिग बॉस मराठीच्या घरातील कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील यांचा प्रवास संपला आहे. बिग बॉस मराठीच्या पहिल्याच आठवड्यात वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण, सूरज चव्हाण, पुरुषोत्तम दादा पाटील आणि धनंजय पवार नॉमिनेट झाले होते. त्यानंतर पहिल्या आठवड्यात शेवटी पुरुषोत्तम दादा यांचं एलिमिनेशन झालं. पहिल्या आठवड्यात सूरज चव्हाण खूप शांत दिसला. मात्र बिग बॉसने त्याचा आत्मविश्वास वाढवल्यानंतर सूरजनेही आता खेळात उडी घेतली आहे. पहिल्या आठवड्यानंतर आता प्रत्येक स्पर्धकाचा बिग बॉसच्या खेळातील सहभाग वाढल्याचं दिसून येत आहे. यंदाचा बिग बॉस मराठीचा घरामध्ये महाराष्ट्रातील मातीतली माणसं पाहायला मिळत असल्याने प्रेक्षक खुश झाले आहेत. टिकटॉक स्टार सूरज चव्हाण या प्रेक्षकाचा खास पाठिंबा मिळत आहे. सोशल मीडियावर सूरजला लोक खूप प्रतिसाद देत आहेत. त्यासोबत धनंजय पवार म्हणजेच घरच्यांचा लाडका डीपी दादा आता महाराष्ट्राचा डीपी दादा बनला आहे. त्यालाही लोक पसंत करत आहेत. यासोबत छोटा पुढारी घनश्याम दरोडेही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहे. बिग बॉस मराठीच्या सीझनसाठी सूरज चव्हाण, धनंजय पवार आणि घनश्याम दरोडे यांना किती मानधन मिळत आहे हे आपण जाणून घेऊया. छोटा पुढारी उर्फ घनश्याम दरोडे याला बिग बॉसच्या यंदाच्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी होण्यासाठी दर आठवड्याला 50,000 रुपये मानधन मिळत आहेत. कोल्हापूरचा ढाण्या वाघ, बिग बॉसच्या घरातील सगळ्यांचा लाडका डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार याला बिग बॉस मराठीसाठी दर आठवड्याला 60,000 रुपये मिळत आहेत. तर गुलीगत धोका फेम रील स्टार सूरज चव्हाण यंदाच्या बिग बॉस मराठीमधील प्रेक्षकांच्या आवडत्या स्पर्धकांपैकी एक ठरताना दिसत आहे. सूरज चव्हाणला बिग बॉस मराठीसाठी दर आठवड्याला फक्त 25,000 रुपये मानधन मिळत आहे. आपल्याला बिग बॉस मराठीमधील या स्पर्धकांचे मानधन जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.